नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नाथ या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, येणारा 27 तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पंढरी आपण त्याला म्हणतो ते म्हणजेच हिंदकेसरी पुसेगावचं मैदान पार पडणार आहे. येणाऱ्या 27 तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पहिला मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणजेच हिंदकेसरी पुसेगाव मैदान. या मैदानासाठी बैलगाडी मालक हा वर्षभर आपल्या बैलाची चांगली तयारी आणि चांगली तालीम मैदानामध्ये घेत असतो. तर येणारं हिंदकेसरी पुसेगाव मैदान हे बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान आहे. तर या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील रती महारथी येणार आहे. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनलला एका टाकीर आणि चांगल्याच जबरदस्त लढती आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मंडळी, सर्वच शर्यत शौकीनांचं, शर्यतप्रेमींचं, गाडा मालकाचं, शेतकरी बांधवांचं येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव मैदानाकडे लक्ष लागलेलं आहे. कोण पटकवेल येणारा हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मान? खरं तर सर्व शर्यत शौकीनांचं याकडे आता लक्ष लागलेलं आहे. सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एकाच मैदानाची चर्चा चालू आहे, म्हणजेच हिंदकेसरी पुसेगाव मैदानाची. प्रत्येक बैलगाडी मालक आता सध्या आपापल्या नंदीच्या टॉप पेरे करीत आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाला वाटतं येणार हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये आपल्या नंदीच्या अंगावरती गुलाल पडायला पाहिजे. नक्कीच तो नंदी हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये चांगला पळेल, त्या नंदीला नक्कीच हिंदकेसरी पुसेगावचा मान मिळेलच. तर मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर 1001 सज्ज आहे. तर मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह मथुर 1001चा पेहरा कोण असेल हे व्हिडिओच्या माध्यमातून मथुरचं नियोजन कसं असेल येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये तीच चर्चा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात करणार आहे. तर चला मग. तर मंडळी, आत्ताच 2 दिवसापूर्वी वडकी हिंदकेसरी मैदान पार पडलं. तुम्हाला सांगायची गरजच नाही कसं दणक्यात गाजवलं वाघाने मैदान. खरं तर लंपीसारख्या आजारातून मथुर 1001 पुन्हा त्याच ताकदीने, त्याच जोमाने आणि त्याच तुफान वेगाने मैदानामध्ये पळतो आणि धूमधडाक्यामध्ये मैदान गाजवतो. खरं तर वडकी हिंदकेसरी मैदान हे वाघाने चांगलं जबरदस्त आणि तुफान वेगाने पळून गाजवलं. सिरसोडीचा रायफल आणि मथुर 1001 पळाले, सुंदर अशी गड पळाली आणि प्रथम क्रमांक वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये पटकवला. तर आता लाखो मथुर प्रेमींची इच्छा येणार हिंदकेसरी पुसेगावचं मैदान हे मथुर 1001 ने गाजवायला पाहिजे. खरं तर मथुर 1001 येणारा हिंदकेसरी पुसेगावचं मैदान हा 100% गाजवणार, कारण की पहिल्यापेक्षा मथुरला आता मैदानामध्ये तुफान आणि चांगलीच गती लागलेली आहे. कारण की आपण बघितलं वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये मथुर आणि सिरसोडीचा रायफल कशा ताकदीने आणि कशा तुफान वेगाने पळाले आणि धूमधडाक्यामध्ये पहिला नंबर पटकावला. नक्कीच येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये आपल्याला मथुरचा त्याच ताकदीने, त्याच जोमाने आपल्याला कॉमबॅक बघायला मिळेलच. तर मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये मथुर 1001 सोबत पळताना दिसू शकतो आपल्याला आपला सर्वांचा लाडका सुंदर उर्फ कॉकटेल. गुरु शिष्याची जोडी आपल्याला येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकते.
गुरु म्हणजेच आपला सर्वांचा लाडका मथुर 1001 आणि शिष्य म्हणजेच सुंदर उर्फ कॉकटेल. गुरु शिष्याची जोडी आपल्याला येणारा हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये पाळताना दिसू शकते. सुंदर उर्फ कॉकटेल आणि बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 येणाऱ्या हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसू शकते. खरं तर सुंदरची आणि मथुरची जोडी मैदानामध्ये तुफान आणि चांगला जबरदस्तरित्या पळते. आपण बघितलं होतं अजितदादा केसरीला पहिल्याच वेळेस मथुर आणि आपला लाडका कॉकटेल पळाले होते. त्या मैदानामध्ये धूमधडाक्यामध्ये अशी तुफान गाडी पळाली होती आणि चांगला कॉमबॅक केला. नक्कीच येणाऱ्या हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये सुंदर उर्फ कॉकटेल आणि मथुर 1001 जर पळाले तर सुंदर अशी गाडी पळेल. मंडळी, मथुरचा पेहरा जर येणार हिंद केसरी पुसेगाव मैदानामध्ये जर कॉकटेल जर नसला तर मथुरचा दुसरा पेहरा फिक्स असू शकतो सिरसोडीचा रायफल. सिरसोडीचा रायफल आणि मथुर 1001 मैदानामध्ये कसे पळते तुम्हाला सांगायची गरजच नाही. 2 दिवसापूर्वी पार पडलेलं वडकी हींदकेसरी मैदान मथुरने आणि सिरसोडीच्या रायफलने पळून एका दणक्यामध्ये गाजवलं. नक्कीच येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये मथुर आणि रायफल जर पळाले ना, नक्कीच सुंदर आणि चांगली तुफान गाडी पळेल बघा. मात्र मथुरचा पेहरा ह्या दोन बैलांमध्येच होऊ शकतो, एक कॉकटेल सोबत किंवा सिरसोडीच्या रायफल सोबत येणारा हिंदकेसरी पुसेगावचा पेहरा. नक्कीच रायफल सोबतही झाला तर गाडी तुफान पळेल आणि कॉकटेल सोबतही झाला तर गाडी चांगलीच पळेल येणार हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये. मात्र मथुरचा पेहरा फिक्स म्हणजेच रायफल किंवा कॉकटेल ह्या दोन्ही नंदीपैकीच नक्कीच एका नंदीसोबत मथुरचा पेहरा आपल्याला 100% येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये एक आपल्याला पळताना दिसणार आहे. तर जास्तीत जास्त कॉकटेल आपल्याला येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये कॉकटेल आणि मथुर एकत्र पाळण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. पण मात्र दोन्ही नंदीपैकी एक पेहरा मथुरचा 100% येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये आहे. तर नक्कीच येणारा हिंदकेसरी पुसेगावचं मैदान मथुर 1001 नक्कीच गाजवेल. तसं वडकीचं हिंदकेसरी मैदान गाजवलं, त्याचप्रमाणे हिंदकेसरी पुसेगावचं मैदान बिंजोडचा बेदच बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर 1001 नक्कीच गाजवेल. तर तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये मथुरचा पेहरा कोण असेल, कोण पाहिजे, गाडी कशी पळेल, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि मथुरला हिंदकेसरी पुसेगाव या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जसं वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये मथुरने चांगला धूमधडाक्यामध्ये धुमाकूळ केला, तसाच हिंदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये धूमधडाक्यामध्ये धुमाकूळ करायला पाहिजे अशी अपेक्षा करतो. आणि मथुरला येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.